एका दिवसात लाखो रुपये खर्च करण्याची मध्यमवर्गीयांची आणि विशेषतः मराठी माणसाची अजिबात मानसिकता नसते. बहुतेक घरांमध्ये याला एकमेव अपवाद ठरतो तो लग्नाचा. नवीन वर्षात लग्नाचे असंख्य मुहूर्त असल्यानं अनेक घरांमध्ये लगीनघाई एव्हाना सुरूही झाली असेल. त्यामुळेच तुमच्याकडे यंदा किंवा नजीकच्या वर्षांमध्ये कर्तव्य असेल तर लग्नाच्या वाढत्या खर्चाचा तिढा कसा सोडवायचा हा प्रश्न पडणं साहजिक आहे. घरच्या कार्यात लाखोंची उड्डाणं घ्यायची म्हणली तरी त्याचं नियोजन, तयारी कशी करावी किंवा साधेपणानं रजिस्टर लग्न करायचं म्हणलं तर बचत केलेले पैसे संसारासाठी कसे गुंतवावे या सगळ्याविषयी डिटेलमध्ये जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. म्युच्युअल फंड्स हा विषय केंद्रस्थानी ठेवत भूषण वाणी यांच्यासोबत वेगवेगळ्या गुंतवणूक पर्यायांविषयी funda mutual fundacha या आपल्या पॉडकास्टमध्ये आपण चर्चा करतो. Crescent या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे ते संचालक आहेत. Hello Bhushan, how are you?
Hello Niranjan, मस्त मजेत. काय विषय निवडलाय हो तुम्ही, लग्न लग्न पाहावं करून आणि खर्च.
<laughs>
ग्रेट, नक्कीच बोलायला आवडेल.
येस, तुम्ही आत्ता म्हणलात त्याच वाक्याने सुरुवात करूया आपण. लग्न पाहावं करून आणि घर पाहावं बांधून अशी आपल्या मराठीत एक म्हण आहे. यातलं घर स्वतः बांधणं तर सोडाच, पुण्या मुंबईत फ्लॅट घेणे अवघड होत चालले दिवसेंदिवस. तर अशीच काहीशी गोष्ट लग्नाची होतीये.
सो कसं आहे निरंजनजी की जी म्हण तुम्ही आत्ता बोललात, लग्न पाहावं करून आणि घर पाहावं बांधून, ही मराठीतली म्हण आहे हे नक्की आहे. पण आज ट्रेंड काय आहे म्हणजे आता जर विचार केला की जी लोक, जी मुलं स्पेसिफिकली नाशिक, धुळे, जळगाव किंवा इकडे तुमचं अमरावती, नांदेड, परभणी या एरियातून पुण्यात नोकरीच्या संदर्भात येतात, ओके, स्वतःला स्थिरावण्याचा प्रयत्न करतात आणि करिअर चांगलं सेट करण्याचा प्रयत्न करतात. तर आज कुठल्याही मुलीचे वडील मुलीला द्यायचं असेल, म्हणजे तिचं लग्न करायचंय, तेव्हा घर असल्याशिवाय किंबहुना स्वतःचं घर असल्याशिवाय, स्वतःची गाडी असल्याशिवाय मुलगी मिळत नाही. हा प्रॉब्लेम आहे सोसायटीचा. खूप लोक अशी आहेत निरंजन की ॲक्च्युली त्या मुलामध्ये क्वालिटी काय, स्किल सेट काय आहेत, ओके, त्या मुलाची विजन काय, त्याची थॉट प्रोसेस ओव्हरऑल त्याच्या फॅमिलीबद्दलची कशी आहे, तो मुलगा किती संस्कारी आहे, या सगळ्यांपेक्षाही प्रायोरिटी कशाला दिली जाते तर पैशांना दिली जाते. या सगळ्यांपेक्षा प्रायोरिटी कशाला दिली जाते तर प्रॉपर्टीला दिली जाते. तर आता हे चेक करणं गरजेचं नाही का किंवा आहे का असं जेव्हा आपण विचार करतो तर नक्कीच आहे, पण ते लावून धरणं किती गरजेचं आहे हे मला वाटतं तर ते नक्की नाही आहे लावून धरणं गरजेचं. कारण त्या मुलाचा स्किल सेट तेवढा इम्पॉर्टंट आहे किंवा तो मुलगा, आपण म्हणतो ना लात मारू तिथे पाणी काढू, अशी देखील एक मराठीत म्हण आहे. ह्या म्हणीला जर तो तंतोतंत फॉलो करणारा असेल आणि खरोखरीच त्याच्यात ते स्किल सेट असेल तर लग्न याविषयी थोडंसं डेफिनेशन हे बदललं पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. आता लग्न होणं किंवा पुण्यात घरं घेणं हे अवघड होत चाललंय, तशी म्हणजे जसं घरांच्या किमती वाढत चालल्यात तसं लग्नाची गोष्ट अवघड होतीये का, तर नक्कीच होतीये. कारण याचा कॉस्ट इन्फ्लेशन इंडेक्स याच्याबरोबर जर आपण विचार केला निरंजन, तर आता आपली लग्न जर आठवली तर माझ्या मते माझं लग्न तर एक्क्याण्णव हजार चारशे बावीस रुपये आजही मला खर्च आठवतोय.
<laughs>
ओके, ह्याच्यात माझं लग्न झालं होतं. आज पंधरा वर्ष लग्नाला ऑलमोस्ट होत आलेली आहेत. ओके, मे बी तुम्हाला दीड दोन लाख रुपये खर्च आला असेल असा माझा अंदाज आहे, मला नक्की माहिती नाही.
हो, बरोबर.
तर आज तेच पैसे जे एक लाख, दीड लाख, दोन लाख लागत होते, आज तेच पैसे पंचवीस लाख, तीस लाख, चाळीस लाखांच्या घरात जर साधंसुधं लग्न करायचं असेल असं आपण म्हणू तर ते पुण्यासारख्या ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी लागतात. आता लागतात असं जेव्हा आपण म्हणतो, पण हे सहज खर्च करणं शक्य आहे का असं जेव्हा आपण मनाला प्रश्न विचारतो, तेव्हा जर ह्याचं प्लॅनिंग हे अगदी सुरुवातीपासून इन्व्हेस्टमेंटशी जोडलं गेलेलं असेल तर ते सहज खर्च करणं शक्य आहे. जर ते तसं केलेलं गेलेलं नसेल तर माझी प्रत्येक पॅरेंट्सला विनंती आहे की उठून इमिडिएटली आपला सगळा पेन्शनचा कॉर्पस, जरी आपली मुलगी असली, घरातलं पहिलंच लग्न असलं किंवा मुलगा असला घरातलं पहिलंच लग्न असलं, आपल्या पेन्शनच्या कॉर्पसमधून उचलून सगळे पैसे लग्नाला किंबहुना घराला देखील लावू नका. प्रॅक्टिकल थॉट ठेवा. ओके, चांगलं लग्न होणं, चांगलं लग्न करून देणं ही गरज जरी असली किंवा काळानुरूप त्याच्याकडे जरी बघितलं गेलं पाहिजे असं जेव्हा आपण म्हणतो, तरीही ती खिशाला झळ देणारी जर असेल किंबहुना आपल्या ओव्हरऑल फायनान्शियल प्लॅनिंगला जर डेंट देणारी असेल तर तसं नाही केलं पाहिजे. आणि जर आपण योग्य उत्तम फायनान्शियल प्लॅनिंग अगदी सुरुवातीपासून केलेलं आहे, लग्न हा महत्त्वाचा गोल आहे हे केंद्रस्थानी ठेवून जर त्याचं प्लॅनिंग केलेलं असेल तर खर्च करायला काही हरकत नाही. आणि तशी गोष्ट होत चालली आहे का, तर नक्कीच तशी होत चालली आहे. कारण कॉस्ट इन्फ्लेशन इंडेक्स हा फक्त काही हॉस्पिटलचे खर्च वाढवण्यात नाही आहे किंवा एज्युकेशनमध्ये नाही आहे, तर माणसाच्या जगण्याच्या प्रत्येक गोष्टीतच तो आहे.
खरंय.
आणि इन्फ्लेशन हा सायलेंट किलर आहे असं असं देखील आपण आपल्या प्रत्येक पॉडकास्टमध्ये सांगत आलेलो आहोत निरंजन. सो काळजी ही सुरुवातीपासून घेतलेली असली त्या इन्फ्लेशनची, कारण होतं कसं मराठी माणसाचं की मला रिस्क घ्यायची नाही आहे, मला सेफ्टी प्ले करायचं आहे, मी मॅक्झिमम पैसे मुलीचे हे अशा प्रॉडक्टमध्ये ठेवतोय की जिथे मला फिक्स ॲश्युअर्ड रिटर्न हवा आहे, असं देखील मानसिकता असणारी मराठी लोक आहेत निरंजन. ओके, तर ही थोडीशी मानसिकता बदलण्याची गरज आहे. म्हणजे हे अवघड होत चाललेल्या गोष्टी सोप्या ह्या होऊ शकतात, कारण इकॉनॉमीची ती ताकद आहे तुम्हाला तो रिवॉर्ड जनरेट करून देण्याची, किंबहुना तुमचा तो फायनान्शियल गोल हा अचीव करून देण्याची. फक्त तुम्हाला एक पाऊल पुढे टाकायचं आहे, समजून घेऊन मग वेगवेगळ्या पद्धतीच्या गुंतवणुकी ज्या आहेत त्याच्यात आपल्याला योग्य परतावा कसा मिळू शकतो, सो that अवघड झालेल्या गोष्टी त्या आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी सोप्या कशा होऊ शकतील आणि आनंदाने आपण तो खर्च करू शकू. कुठलंही प्रेशर, बर्डन आपल्यावर कुटुंब प्रमुख म्हणून येणार नाही.
अगदीच. तर मग बाकी उद्योगांप्रमाणे wedding ही पण इंडस्ट्री झाली आहे का? आणि यामुळे नेमके काय बदल होताना दिसत आहेत आपल्याला?
सो wedding ही खूप मोठी इंडस्ट्री आहे निरंजन, म्हणजे दहा लाख कोटीची इंडस्ट्री असं म्हणायला हरकत नाही, कारण डेस्टिनेशन wedding हे हल्ली एक फॅड आहे.
बापरे.
म्हणजे रिसेंटलीच आमच्या ओळखीत एक लग्न झालं निरंजन, जे गोव्याला होतं.
हो.
ओके, आणि साधारणतः आठ दिवस ते लग्न चाललं असं म्हणायला हरकत नाही, कारण मेहंदीचा वेगळा कार्यक्रम, म्युझिकचा वेगळा कार्यक्रम, pre wedding, post wedding, reception वगैरे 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 असे सगळे दिवस जर काउंट केलेत तर ऑलमोस्ट आठ ते दहा दिवस. आता इथे जे काही आम्ही लोक गेलेलो होतो यांच्या कुटुंबांचं सगळ्यांचं नियोजन, तिथे राहण्याची व्यवस्था, त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था, त्यांना कुठेही काही कमी पडू नये याची व्यवस्था, ह्या सगळ्यांचा कॉस्टचा जर विचार केला तर I think त्या फॅमिलीने माझ्या मते साधारण साडेचार ते पाच करोड रुपये खर्च केला.
बापरे.
ओके, सो आता हे शक्य होतं कारण ॲसेट तेवढे बिल्ड केलेले आहेत, किंबहुना रिच फॅमिली आहे असं आपण म्हणूयात. ओके, म्हणजे रिच फॅमिली आहे म्हणण्यापेक्षा आहेच ती फॅमिली रिच, सो म्हणून तो खर्च झाला. सो wedding ही वेगळी इंडस्ट्री नक्कीच झाली आहे. आता रिसेंटलीच निरंजन आपल्याच मराठी माणसाने म्हटलंय की उगीचच एवढा लग्नाला खर्च का करावा, म्हणजे नाव घेणं ते योग्य नाही आहे आपण.
हो.
ओके, परंतु जर एक इंडस्ट्री त्याच्यावर चालतीये, ओके, आता इंडस्ट्री चालतीये म्हणजे काय, तर तुम्ही अगदी हॉल, डेकोरेशन, इव्हेंट मॅनेजमेंटच्या कंपनीज, त्याच्यानंतर तिथे वेगवेगळे येणारे खाद्यपदार्थ, त्याच्या रिलेटेड असणारे वेंडर्स, या सगळ्यांचा जर विचार केला, किंवा टेक्स्टाईलची इंडस्ट्री त्याच्यामुळे जी ग्रो होतीये ती, डेस्टिनेशन्स वेगवेगळे जे तयार होत आहेत ते म्हणजे हॉटेल इंडस्ट्री, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री, असा वेगवेगळ्या इंडस्ट्रीजचा जर आपण विचार केला तर ही कंबाईन मिळून एक wedding इंडस्ट्री आहे असं आपण म्हणायला हरकत नाही. आता ह्या प्रत्येकाची डिपेंडन्सी ह्या गोष्टींवर आहे आणि सडनली जर आपण असं म्हटलं की कोणीच लग्नाला खर्च करू नये, मुलांच्या भविष्यासाठी ते पैसे ठेवावेत, तर खर्चच केला नाही तर इकॉनॉमी ग्रो नाही होणार निरंजन. ओके, त्यामुळे खर्च हा करायला हवा. पण जसं आपण पहिल्या प्रश्नात समजून घेतलं की माझी कॅपॅसिटी एक्स आहे आणि मी एक्स स्क्वेअर खर्च करतोय तर ते नक्कीच बरोबर नाही. पण माझी कॅपॅसिटी एक्स आहे आणि मी एक्स मायनस वन खर्च करतोय तर करायला नक्की हरकत नाही. सो इंडस्ट्री बाकी उद्योगाप्रमाणे ही मोठी होत चालली आहे, ॲस्पिरेशन ही वाढत आहेत, मुलं हल्ली स्वतःचं पण प्लॅनिंग करतायत लग्नाचं. ते म्हणजे आत्ता रिसेंटली आमच्याचकडे घडलेला किस्सा Niranjan, young client, young brigade आपण असं म्हणूयात, की ज्यांचं लग्न ठरलं, ज्याला लव्ह मॅरेज ठरलं आणि दोन्ही फॅमिली ह्या वेल टू do आहेत. ओके, म्हणजे असं कुठेही नाही की दोघांचेही आई बाबा खर्च करू शकत नाहीत, पण मुलांनी चक्क निरंजन निर्णय घेतला की आम्ही कोर्ट मॅरेज करणार आहोत, आम्हाला कुठलाही खर्च आमच्या लग्नावर करायचा नाही आहे आणि आम्हाला हे पैसे आमच्या भवितव्यासाठीच ठेवायचे आहेत, किंबहुना आईबाबांचे पैसे आम्हाला आमच्या वापरायचे नाही आहेत आणि आम्ही जे पैसे खर्च करणार आहोत, आम्ही आमच्या फ्रेंड सर्कलला किंवा नातेवाईकांना आपल्याला जे रिसेप्शन द्यायचं आहे त्याचंसुद्धा त्यांनी एक बजेटिंग उत्तमरित्या केलेलं होतं. सो अशी सुद्धा मुलं पुढे येत आहेत निरंजन, आणि मुलांना तो सिरियसनेस आता हळूहळू यायला लागलेला आहे. And at the same time there is certain another category की जी खूप लाडात वाढलेली मुलं आहेत, ज्यांना फार काही पैशाची किंमत नाही आहे, किंबहुना आईबाबांनाच असं वाटतंय की हे खूप मोठ्या प्रमाणावर शोबाजी ही झाली पाहिजे, त्यांचे कॉन्टॅक्ट्स तसे आहेत, त्यांचं नेटवर्क तसं आहे, किंबहुना अशा सगळ्या नेटवर्कमध्ये त्यांनाही इन्व्हाइट केलं जातं वेगवेगळ्या लग्नांना किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमांना. तो त्यामुळे त्यांनाही तसा दिखावा म्हणा ते करायला लागतं आणि त्याच्यावर इंडस्ट्री डिपेंड आहेच. ओके, सो दोन्ही बाजूनी ते आहे. ओके, आणि असं कधीच नाही आहे निरंजन की जर मला दोन कोटी रुपये खर्च करायचे तरच इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी माझ्याबरोबर काम करणार आहे आणि माझ्याकडे चाळीस लाख रुपये लग्न खर्च करण्यासाठी आहेत तर इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी माझ्यावर कामच करणार नाहीये. <laughs> सो कॅटेगरी स्पेसिफिक कंपन्या आहेत ना.
आहेत.
ओके, आपल्याला काय अपेक्षित आहे हे समजून घेऊन ओके मग त्या पद्धतीने खर्चाचं नियोजन जर केलं तर कुठेही अडचण येणार नाही.
खरंय.
ओके, जसं गुगल आहे तशी छोटी सर्च इंजिन असणारी कंपनी देखील आहे. सो आपल्याला निवडायचं गुगल आहे का छोटी कंपनी निवडायची, आपली कॅपॅसिटी काय आहे. आणि जसं मी आधी देखील सांगितलं की आपल्या पेन्शन फंड, आपलं रिटायरमेंट कॉर्पस, आपले ओव्हरऑल सगळे फायनान्शियल गोल याला कुठेही डेंट न देता आपण जर योग्य पद्धतीने ते करू शकत असू, ज्यांनी चार लोकांची कुटुंब ही चालणार आहेत, इंडस्ट्रीमध्ये सगळ्यांना बेनिफिट होणार आहे, अल्टिमेटली इकॉनॉमीला फायदा होणार आहे, तर ते नक्की झालं पाहिजे.
नक्कीच. म्हणजे तुम्ही आत्ता एका श्रीमंत घरातल्या गोव्यात झालेल्या लग्नाचे उदाहरण दिलं की ज्याचा खर्च कोटीच्या कोटी झालेला असेल, तर दुसरीकडे आता मध्यमवर्गीयांचा आपण विचार केला तर अगदी तीनशे ते पाचशे नातेवाईकांना बोलून जरी लग्न करायचं म्हणलं तरी खर्च हा दहा बारा पंधरा लाखांच्या घरात येतोय. तर एवढा पैसा आणायचा कुठून हा पण प्रश्न अनेक पालकांना सतावतोय. तर लग्नाच्या गोलचं प्लॅनिंग म्युच्युअल फंडाद्वारे करणं खरंच शक्य आहे का?
ह्याच्यात कसं आहे निरंजन की थॉट प्रोसेस अशी आहे की म्युच्युअल फंडद्वारे प्लॅनिंग तर हे नक्कीच शक्य आहे, परंतु मी कायम प्रत्येक पॅरेंट्सला सांगतो की आयुष्यात रिटायरमेंट आणि मुलांची शिक्षणं हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे, म्हणजे त्रिकालबाधित सत्य असं आपण त्याला म्हणू. हे गोल्स कधीही चेंज होणार नाहीत. पण जेव्हा आपण पुढच्या दहा पंधरा वीस वर्षानंतरचा जेव्हा लग्नांचा विचार करतो तेव्हा मुलं आपल्याला विचारणार आहेत का हा प्रश्न येतोच आहे निरंजन. ओके, कारण काळ बदलतोय, गोष्टी चेंज होत आहेत आणि मुलांना त्यांच्या पद्धतीने, त्यांच्या ॲस्पिरेशननुसार, त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार लाईफ पार्टनर हा निवडायचा आहे. ओके, परंतु त्याबरोबर हेही तितकंच सत्य आहे की जर पॅरेंट्स म्हणून मला विचारलं गेलं तर मला खर्च करायचा आहे. ओके, आणि जेव्हा आपण मध्यमवर्गीयांबद्दल बोलतो, तीनशे पाचशे सातशे लोकांना आपण लग्नाला बोलवणार आहोत, त्यांचं सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं लग्न असेल तर संध्याकाळचं जेवण, असं सगळं आपण जेव्हा प्लॅनिंग करतो आणि दहा पंधरा वीस लाख रुपये आपल्याला खर्च येणार आहे असं जेव्हा आपण म्हणतो, तर ह्याचं प्लॅनिंग अगदी सुरुवातीपासून जर म्युच्युअल फंडात केलं, म्हणजे आता काय मॅरेज म्युच्युअल फंड असं काही म्युच्युअल फंड नाही आहे निरंजन, किंवा जसं रिटायरमेंट फंड असतात किंवा चाइल्ड एज्युकेशन फंड असतात, तसं मॅरेजचा म्युच्युअल फंड अजून तरी आलेला नाही आहे. भविष्यात येईल का तर कदाचित येऊ शकतो, सांगता येत नाही. जर लग्नाला आजपासून पंधरा वर्ष शिल्लक आहेत किंवा वीस वर्ष आहेत आपल्या हातात, दहा वर्ष आहेत, तर मग मी तसंच कॅटेगरी स्पेसिफिक म्हणजे large cap, mid cap, small cap अशा ड्युरेशननुसार जर फंड निवडला आणि योग्य पद्धतीने त्याच्यात एस आय पी किंबहुना जर एस आय पी शक्य नसेल तर रेग्युलर इंटरवलला काही लमसम रक्कम ही जर बाजूला काढत गेलो स्पेसिफिक त्या गोलसाठी, तर माझा दहा लाख पंधरा लाख वीस लाखांचा खर्च मॅनेज करणं हे नक्की शक्य आहे. म्हणजे मला इथे एक उदाहरण द्यायला आवडेल निरंजन. हडपसर एरियात पुण्यामध्ये एक डेली कलेक्शन करणारा बँकेचा एजंट, ज्याने अठरा वर्षांपूर्वी आपल्याकडे निरंजन एस आय पी केली, कारण मुलीचं लग्न करायचं असं सांगूनच एका फंडात आपण त्याचे पैसे घेतलेले होते. एक हजार रुपयाची एस आय पी, त्याचं एक्सपेक्टेशन असं होतं, अतिशय साधारण कुटुंब, इथे जरी तुम्ही निरंजन दहा लाख पंधरा लाख वीस लाखांबद्दल आपण बोलतोय, त्याची अपेक्षा होती की साधारण चार ते पाच लाख रुपये लग्नाला खर्च येईल आणि तेवढे पैसे माझ्याकडे अवेलेबल झाले पाहिजेत. एक हजार रुपयाची निरंजन त्या व्यक्तीने एस आय पी केली आणि ती अठरा वर्ष नेटानं चालवली. ओके, सो आज त्याला ते पैसे साधारण सतरा साडेसतरा लाख रुपये त्याला मिळत आहेत. तो चक्क निरंजन ऑफिसला येऊन ती व्यक्ती रडली खर्च त्याने आठ ते नऊ लाख रुपये केला. त्यांना म्हटलं आनंदाने खर्च करा सर, तुम्ही चारच लाख रुपये खर्च करणार होतात असं तुम्ही ठरवलं होतं, आठ ते दहा लाख रुपये खर्च झाले तरी अडचण येणार नाही आहे, फंड आपला तेवढा जमलेला आहे आणि हेच प्लॅनिंग म्युच्युअल फंडाद्वारे शक्य आहे. अर्थातच त्याला लाँग टर्म इन्व्हेस्टर म्हणून स्वतःला जोडून घेणं, ओके, हे तितकंच गरजेचं आहे.
खरंय. येस, म्हणजे तुम्ही आत्ता उल्लेख केला तोच प्रश्न येतो की आपली मुलं मोठी झाली की लग्न करतील का, हा सध्याच्या अल्फा जनरेशनच्या पालकांना पडणारा प्रश्न आहे. तर अशा वेळी मग लग्नासाठी म्हणून काही सेव्हिंग, इन्व्हेस्टमेंट करावी का, का आत्तापासून त्याचा विचारच करू नये, असाही प्रश्न अनेकांना आहे.
सो कसं आहे निरंजन, म्हणजे आपण म्हणतो ना की मुलांचं शिक्षण, जसं मागेही मी म्हणालो मागच्या प्रश्नामध्ये, आणि आपलं रिटायरमेंट प्लॅनिंग हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे, हे चेंज होणार नाही. ओके, आणि मुलांचं उच्च शिक्षण शिक्षण ही आपली पालक म्हणून जबाबदारी आहे, ती आपण कंप्लीट केलीच पाहिजे. सो त्याच्यासाठीचं प्लॅनिंग, फायनान्शियल प्लॅनिंग हे नक्कीच झालं पाहिजे. आता मग सेकंडरी गोल येतो, ज्याला आपण लग्न असं आपण म्हणतो, की त्याच्यासाठी लागणारा मोठा पैसा. तर मी कायम हसत हसत लोकांना निरंजन असंच सांगतो की गोल म्हणून आपल्याला ठेवायचा आहे तो, ओके, आणि त्याच्यासाठीचं प्लॅनिंग पण करायचं आहे. पण असं समजा झालं की वीस वर्षानंतर मुलं आपल्याला विचारत नाही आहेत, किंबहुना त्याला लग्न करायचं नाही आहे, तर तो कॉर्पस माझ्या रिटायरमेंट फंडात ॲड होईल, काय फरक पडणार आहे, आणि तो मी युटिलाइज करू शकणार आहे. ओके, मी माझा आनंद अबाधित ठेवायचा आहे, तो लग्न करणार आहे की नाही ह्याच्या प्रेशरपायी मी मला टेन्शनमध्ये नाही ठेवायचं आहे. ॲट the same time जर त्यांनी विचारलं आणि लग्न केलं, योग्य पद्धतीने लग्न झालं, तर लागणारा मोठा पैसा हा त्यावेळी अवेलेबल असलाच पाहिजे ना. ओके, कारण मुलं नुकतीच नोकरीला लागलेली असतात, त्यांच्याकडे तेवढा पैसा नसतो. आज अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर खर्च करायला लागला तर तीन पाच लाख रुपये कुठे निघून जातात हे कळत नाही. आणि जर मला आजपासून पंधरा वीस वर्षानंतरचा जर आज दहा लाख रुपये लग्नाला खर्च येणार असतील तर पंधरा वीस वर्षानंतर बेअर मिनिमम पंचवीस तीस चाळीस लाख रुपये खर्च येणार आहे. सो एवढी मोठी रक्कम जेव्हा मला लागणार आहे तेव्हा मला आजपासून प्लॅनिंग हे नक्कीच गरजेचं आहे. जरी मी अल्फा जनरेशनच्या लोकांचं पालकत्व, म्हणजे अशी माझी मुलं असतील की त्यांची वय त्या वयोगटात येतात ती मुलं, आणि ते लग्न करतील की नाही हा आज क्वेश्चन मार्क जरी असला समाजापुढे तरी प्रत्येक मूल तसंच निघेल असं नाही आहे निरंजन. हे डेफिनेटली संस्कारांवर पण अवलंबून आहे, पण प्लॅनिंग हे अर्थातच असलं पाहिजे. जर त्यावेळी त्या पैशांची गरज पडली नाही तर रिटायरमेंट प्लॅनिंगमध्ये तो फंड हा नक्की ॲड करता येईल आणि आनंद आपला अबाधित राहील.
परफेक्ट. एखाद्या कपलच्या मनात समजा डेस्टिनेशन wedding करण्याचं डोक्यात असेल, म्हणजे दोघेही कमावते आहेत आणि लग्नाला आणखी दोन तीन पाच वर्ष आहेत समजा, असं त्यांच्या डोक्यात आहे, तर आत्तापासून त्यांना प्लॅनिंग तसं करता येईल?
डेफिनेटली करता येईल निरंजन. म्हणजे याच्यात परत दोन गोष्टी आहेत. जर आईबाबांनी त्यांच्या प्लॅनिंग केलेलं असेल तर अननेसेसरी त्यांनी कॉन्झर्वेटिव्ह होऊन तीन पाच वर्षांसाठी वेगळी इन्व्हेस्टमेंट करू आणि आपण त्यातून आपल्या लग्नाचा खर्च भागवू ह्याची गरज नाही आहे. पण जर त्यांनी मनात हा ठाम दृढ निश्चय केलेला असेल की काहीही झालं तरी आमच्या लग्नाचे पैसे हे आम्हीच खर्च करणार, आणि जर ते तीन ते पाच वर्षांचं गोल आहे, तीन वर्षानंतर ते लग्न करणार आहेत किंवा पाच वर्षानंतर लग्न करणार आहेत, तर त्यांनी कृपया शॉर्ट टर्म फंड, म्युच्युअल फंडमधले जे शॉर्ट टर्म फंड आहेत, ज्याला आपण डेट फंड किंवा हायब्रिड फंड असं असं म्हणू शकतो, की ज्याचं मॅक्झिमम पोर्शन हा डेट कॅटेगरीत जातो, मिनिमम पोर्शन हा इक्विटीमध्ये येतो, त्यातही मॅक्झिमम लार्ज कॅप कंपन्या असणारा इक्विटी ओरिएंटेड थीम असणारा फंड, असा फंड निवडून प्लॅनिंग करायला नक्की हरकत नाही. तीन पाच वर्षाचं प्लॅनिंग हे नक्कीच होऊ शकतं, होणार नाही असं नाही आहे. पण किती पैसे आपल्याला लागणार आहेत, म्हणजे परत आपण जसं आधी बघितलं की तीनशे पाचशे लोकांना जर पंधरा वीस लाख रुपयांचा माझा खर्च येणार असेल आणि आजपासून म्हणजे माझ्या हातात पाचच वर्ष आहेत आणि सगळे पैसे ती मुलं खर्च करणार आहेत, आई वडिलांवर डिपेंड राहायचं त्यांना नाही आहे. ओके, म्हणजे माझ्या ऑफिसमधलंच उदाहरण आहे निरंजन, ते नाव मी घेत नाही, त्या मुलीने सगळा खर्च स्वतःच्या लग्नाचा स्वतः केला, किंबहुना तिच्या नवऱ्याने पण त्याच्यात हातभार लावला. ओके, सो यंग जनरेशन तसा विचार नक्की करते, पण त्याचं प्लॅनिंग त्यांनी तीन चार वर्ष आधीपासून सुरुवात केलेली होती आणि तो फंड वेगळा सेपरेट बाजूला काढून ठेवलेला होता. सो शॉर्ट टर्मचे फंड आहेत, प्लॅनिंग हे करता येऊ शकतं, अगदी दोन तीन पाच वर्षाचं प्लॅनिंग देखील होऊ शकतं. पण जर मला किती खर्च करायचा आहे, म्हणजे मला जर तीन वर्षामध्ये पंधरा लाख रुपये खर्च करायचे आहे तीन वर्षांनंतर, तर आजपासून मॅक्झिमम रक्कम तिथे इन्व्हेस्टमेंटलाही गेली पाहिजे. त्याच्यात खूप आपल्याला रिस्क घेऊन चालणार नाही, कारण माझं हे नक्की ठरलंय की तीन वर्षानंतर लग्न करायचं आहे. म्हणजे त्यावेळी जर मार्केट खाली आलं तर आता राहू देत, आपण आणखीन एक वर्ष एक्सटेंड करू असं आपल्याला म्हणता येणार नाहीये निरंजन. सो म्हणून असे जे काही फिक्स ॲश्युअर्ड आपले गोल आहेत की ज्या ड्युरेशनला आपल्याला पैसे लागणारच आहेत आणि ज्याचं ड्युरेशन हे कमी आहे, तर त्याला कृपया रिस्की ॲसेटमध्ये टाकू नका. ते कॉन्झर्वेटिव्ह ॲसेटमध्ये ठेवा जिथे आपल्याला मार्केटपेक्षा थोडासा जास्त परतावा, म्हणजे ज्याला मार्केटपेक्षा जेव्हा मी म्हणतो तेव्हा फिक्स इन्स्ट्रुमेंट ॲसेट जे आहेत तिथे आपल्याला आज सहा टक्के, साडेसहा टक्के, सात टक्क्याचा रिटर्न मिळतो, तर त्याच्यापेक्षा हार्डली अर्धा एक टक्क्याचा रिटर्न हा विथ इंटरेस्ट रेट सायकल योग्य मिळू शकतो. ओके, आणि आपले पैसेही सेफ राहू शकतात. म्हणजे इथे पहिलं प्रयोजन हे प्रिन्सिपलची सेफ्टी आहे निरंजन. इथे रिटर्न मिळेल नाही मिळेल हा नंतरचा मुद्दा आहे, कारण माझा गोल हा दोन तीन पाच वर्षानंतरचा आहे. सो प्लॅनिंग हे नक्की करता येऊ शकतं, पण त्याच्यासाठी रक्कम आज जर ठरलेली असेल तर त्याचं रिव्हर्स इंजिनिअरिंग करून आजपासून मी ती एस आय पी किंवा लमसम इन्व्हेस्टमेंट किती केली पाहिजे हे ठरवून आपल्याला शॉर्ट टर्मचे योग्य फंड हे निवडता येऊ शकतात.
ओके.
तुम्ही आत्ता या एपिसोडमध्ये काही वेळापूर्वी एक चांगलं उदाहरण सांगितलं की म्हणजे लग्नातला बडेजाव नको असं वाटणाऱ्यांचं प्रमाणही सुदैवाने आपल्या समाजात वाढतंय. म्हणजे अभिनेता सुबोध भावे यांनीही मध्यंतरी लग्नात होणाऱ्या उधळपट्टीवर टीका केली होती. तर लग्न साधेपणानं केलं समजा तर जे पैशांची बचत होईल त्याचं नियोजन नेमकं कसं करता येऊ शकतं?
आता इथे निरंजन कसं आहे माहिती आहे का, आता एखादा अभिनेता आणि त्यात तो सुबोध भावेंसारखा अभिनेता असेल तर लोक खरंच सिरियसली घेतात आणि योग्य सांगितलंय म्हणजे त्यांनी, गोष्टी या अशा आहेतच, म्हणजे फार लोक आनंद घेतात पण परत नावही ठेवतात, ही सत्यता आहेच. ॲट the same time जर असं कुठल्या पॅरेंट्सने किंवा मुलांनी ठरवलेलं असेल, ओके, तर राहिलेल्या किंवा न खर्च झालेल्या पैशाचं योग्य प्लॅनिंग, जिथे कदाचित त्याच मुलांचं एक्सटेंडेड फॅमिली जे होणार आहे त्यांचं हायर एज्युकेशन, मे बी ह्या मुलांना तीन पाच वर्षात घर घ्यायचं आहे त्याचं प्लॅनिंग, मे बी हल्लीच्या जेनझीची जी थॉट प्रोसेस आहे की आम्हाला साधारण आम्ही तीन पाच वर्ष नोकरी करू, त्याच्यानंतर आम्ही स्वतःचं स्टार्टअप घालू, तर त्या स्टार्टअपचं प्लॅनिंग. सो अशी कुठलीही गरज, असा कुठलाही फायनान्शियल गोल याचं नियोजन हे ह्या पैशांवर करता येणं शक्य आहे. एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा की गोल आपला कसा आहे, म्हणजे जसं मी सांगितलं की तीन पाच वर्षानंतर घर घेण्याचा गोल आहे, तर आपल्याला गुंतवणूक पण तशीच निवडायची आहे, तिथे आपल्याला खूप रिस्क घ्यायची नाही आहे. ॲसेट ॲलोकेशन योग्य झालं पाहिजे, आपल्याला शॉर्ट टर्मचाच फंड निवडायचा आहे, आपल्याला मिनिमम इक्विटी असणारा फंड निवडायचा आहे. त्याचबरोबर जर माझं फायनान्शियल गोल किंवा या पैशांचं नियोजन हे मला दहा वर्ष पैसे नको आहेत, ओके, पंधरा वर्ष पैसे नको आहेत, तर मला तशा पद्धतीचा फंड, इन्व्हेस्टमेंट, म्युच्युअल फंड तशा पद्धतीचा निवडायचा आहे, जेणेकरून माझं व्हॅल्युएशन हे योग्य होऊ शकेल आणि मोठा माझा एखादा गोल, फायनान्शियल गोल्स हा त्यावेळी अचीव होऊ शकेल. सो प्लॅनिंग हे करता येणं, नियोजन हे करता येणं नक्की शक्य आहे. पण थोडा इथे मी डेव्हिएट करतो, मी रिस्पेक्ट करतो सुबोध भावे या अभिनेत्याचा आणि त्यांच्या थॉटचा, पण मी डेव्हिएट ह्या अर्थाने करतो कारण जेव्हा आपण असं कुठलंही स्टेटमेंट करतो तर त्याच्या अगेन्स्ट असंख्य इंडस्ट्री पण निरंजन काम करत असतात आणि त्या इंडस्ट्रीची डिपेंडन्सी म्हणजे पूर्ण याच घटकांवर अवलंबून असते. ओके, आणि लोकांनी खर्चच करू नये असं जर आपण म्हटलं तर तो इकॉनॉमीला त्रास देखील होणार आहे, किंबहुना त्या इंडस्ट्रीला तो त्रास होणार आहे, किंबहुना तिथे मिळणाऱ्या पैसे पैसे जे आहेत ज्या ज्या लोकांच्या हातात ते पैसे पोहोचतात त्यांना तो पैसे मिळताना त्रास होणार आहे. सो खर्च हा ज्याला जसं शक्य आहे तसा केला जावा. उधळपट्टी नक्कीच होऊ नये, पण जिथे पैसे वाचवता येणं शक्य आहे तिथे नक्कीच वाचले पाहिजेत. म्हणजे मायक्रो मॅनेजमेंट हे नक्कीच झालं पाहिजे, पण ॲट the same time खर्चच करू नये या मताचा मी नक्कीच नाही आहे. पण जर असं असेल की त्या यंग यंग ब्रिगेडलाच वाटत असेल की आम्हाला नाही खर्च करायचा आहे, आम्हाला ते पैसे भविष्यासाठी हवेत, तर त्यांनी त्या पद्धतीने प्लॅनिंग करायला देखील हरकत नाही. ड्युरेशन ऑफ इन्व्हेस्टमेंट तिथे फ्रीज झालं पाहिजे, तर ते नियोजन, इन्व्हेस्टमेंटचं नियोजन हे योग्य पद्धतीने होऊ शकतं.
परफेक्ट. म्हणजे थोडक्यात लग्न मोठं करायचं असो, थाटामाटात करायचं असो, डेस्टिनेशन wedding नी करायचं असो किंवा साधेपणानं करायचं असो, प्रत्येक गोष्टीला नियोजन हे आवश्यक आहे. आणि जर ते आर्थिक नियोजन तुम्हाला करायचं असेल तर म्युच्युअल फंडातनं ती वाट निश्चित जाते. तुमचं एम काय आहे त्याच्यानुसार आपण ते प्लॅनिंग, ते नियोजन करू शकतो. आणि या संदर्भात जर काही तुम्हाला शंका असतील तर crescentला तुम्ही हक्कानं संपर्क हा नक्की साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे nine seven six four one two double five double three. Me number परत एकदा रिपीट करतो, nine seven six four one two double five double three. याशिवाय तुम्ही crescent एम एफ डी या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांनाही याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह crescentच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात funda mutual fundacha हा पॉडकास्ट. ही crescentची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार पंचवीसची प्रस्तुती आहे.
साठवून पैसा योग्य वेळी गुंतवेन, म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट मी करेन, इन्व्हेस्टमेंट एक्स्ट्रा इन्कम बनेल, माझ्यासाठी माझा पैसाही काम करेल. Crescent Mutual Fund Distributors Company, Crescent माझ्यासाठी इन्व्हेस्ट करेल मनी. Crescent एस I P ची वाट नवी, crescent देते योग्य सेवेची हमी. Crescent. AMFI registered Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Contact number nine seven six four one two five five three three. Convert your life into celebration. Crescent.
Disclaimer, mutual fund गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. funda mutual fundacha या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा Sounds Great N M Audio Solutions L L P जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.